भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. राजकारणाला सगळेजण अपडेट आहेत ना राजकारणाबद्दल, बरोबर आहे का? तरुण लोक हे खतरनाक आहेत बरं, राजकीय लोक सगळेच बरं सरसकट. मला तर काही काही लोक विचारतात, दादा तुमची काय विचारधारा आहे, तुम्ही कोण आहे? अबे म्हटलं मी कट्टर शिवसैनिक आहे. काय? मी कट्टर शिवसैनिक आहे, पण मी असा शिवसैनिक आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि मी आमच्यामध्ये तिसरा कोणी नाही. मी कट्टर भीमसैनिक आहे, पण मी असा भीमसैनिक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मी आमच्यामध्ये तिसरा कुणी नाही. आणि माझ्या बोलण्यावरून तुम्हाला वाटत असेल देवळात देव नाही, मशिदीत अल्ला नाही म्हणतं, हे नास्तिक आहे. मी प्रचंड आस्तिक माणूस आहे, पण मी असा आस्तिक आहे की तो निर्मिक आणि मी आमच्यामध्ये तिसरा दलाल कुणी नाही. लक्षात ठेवा. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. खतरनाक आहेत बरं का हे राजकीय लोक. मगाशी सांगता सांगता राहिलं ते भोंग्याचा वाद तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, पत्रकार असल्यामुळे तुम्हाला सांगायचं काम नाही. भोंगे हटाव, कोण हटवायचे? आपणच काढायची ते कामधंदे सोडायचे, सुयोग भोंगेच काढत फिरायचं आपण. स्टेटमेंट झालं, अलीकडचे पलीकडचे सगळे नेते त्याच्यावर बोलायला लागले. काही गरज आहे का? हे नेते सगळे प्रसिद्धीसाठी हापापलेलेच असतात. असं नाही, असं नाही, काही लोक चांगले असतात. मला वाक्य पूर्ण करू द्या, लक्ष ठेवत जा माझ्यावर. पण माझा कुठल्याही नेत्यावर विश्वास नाही. एका नेत्याचं पोरग त्याला म्हणते, बाबा मला राजकारणात यायचं आहे. आई म्हणे तुला फसवता येते का लोकांना? रक्तात फसवेगिरी नाही तोपर्यंत राजकारणात येता येत नाही. ते पोरग म्हणे, बाबा मी तुमचाच पोरगा हो ना. आई म्हणे शांत करू नको, तुला राजकारणात येता येणार नाही. म्हटलं नाही, मला राजकारण शिकायचं म्हणजे शिकायचं आहे. आता तू नेता राजकारण शिक, चाल म्हणे तुला राजकारण शिकवतो. त्याला वावरात नेतो, म्हटलं या आंब्या झाडावर चढ, ते चढतंय. आता म्हटलं वरनं उडी मार, अ, पडल ना म्हणे मी, लागल ना मला, काळजी करू नको म्हणे, मी खाली उभा राहतो आणि तुले पकडतो. पकडसाल ना म्हणे बाबा. अबे म्हणे विश्वास ठेव मायावर, मी बाप आहो तुहा. ते पोरग वरनं उडी मारते. ह्यो नेता पक्षप्रमुख, कधी कोण्या पक्षाला निर्विवाद पाठिंबा देईल सांगता येत? मी कुठल्याही पक्षाचा सपोर्टर. झाडाखालनं बाजूला सरकतो, ते आदळतो ढुंगणावर. रडता रडता ते पोरग म्हणतंय, बाबा अविश्वासघात केला तुम्ही, मला पकडलं नाही. अबे म्हणे राजकारणातला हा पहिला धडा आहे ना, राजकारणात स्वतःच्या बापावर विश्वास ठेवायचा. हे क- मला राजकारणाबद्दल ज्ञान नाही. मी आपलं जे ऐकिवात आहे इकडून तिकडून ऐकलेलं असतं तेवढं फक्त सांगतो. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय. बापरे, एवढे सगळी पुरुष मंडळी आणि आमच्या ताई एकट्याच महिलांचं प्रतिनिधित्व करतायत. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. सलाम आहे ताई तुम्हाला, क्या बात आहे. आणि त्यांच्या आजूबाजूच्या जवळपास तीस खुर्च्या रिकाम्या त्यांनी ठेवल्या, ही त्यांची ताकद आहे, लक्षात ठेवा. महिलांची ताकद प्रचंड असते आणि खरंच आहे बरं का, या जगामध्ये यत्र नारीश्च पूज्यन्ते, ताई तुम्ही आहात म्हणून मी बोलतोय बरं हे, यत्र नारीश्च पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं जिथं ईश जिथं जिथं स्त्रियांची पूजा होते तिथं ईश्वर वास्तव्य करतो, हे सांगणारी आपली भारतीय संस्कृती आहे बरं का. भारतीय संस्कृती पितृसत्ताक नाही आहे, मातृसत्ताक संस्कृती आहे. कधीतरी एकदा तुम्ही फार खोलात वाचन केलं तर लक्षात येईल. तुम्ही the second sex नावाचं एक पुस्तक वेळ भेटला तर वाचून घ्या. फेमिनिझमचं बायबल म्हणतात त्याला. खूप सुंदर पुस्तक आहे ते. तुमच्याकडे कुणाकडे असेल नसेल वाचून घ्या. खूप सुंदर पुस्तक आहे. या जगामध्ये नर मादी दोनच जाती अवस फक्त आहेत आणि त्याच्यात पण फार खोलात गेलं तर त्या पण दोन जाती राहत नाहीत. खरं तर महिलांनी पुढे गेलं पाहिजे, महिलांनी फार प्रोग्रेस केली पाहिजे, भाषणातनं लोक सांगतात, परंतु खरंच महिलांच्या पाठीशी उभं राहणारे फार पुरुष कमी असतात. महिलांनी फार पुढे गेलं पाहिजे, पण घरातली सगळी कामं महिलांनीच केली पाहिजे. पोरीनं फार शिकलं पाहिजे, पण स्वयंपाक तिनंच केला पाहिजे, भांडे तिनंच घासले पाहिजेत. याचा अर्थ आमचं महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे, दुय्यम आहे. मला असं वाटतं, शेवटचा मुद्दा सांगून कवितेकडे वळतो, कारण एक स्त्री आपल्या कार्यक्रमामध्ये बसलेली आहे म्हणून लक्षात ठेवा, मी सुद्धा पुरुषांचं प्रतिनिधित्व करत असलो तरी सुद्धा एक गोष्ट मी मान्य करतो, महिलांच्या आयुष्यामध्ये जेवढी संकट असतात ना, एक स्त्री ज्यावेळेस बाळाला जन्म देत असते, तुम्हाला माहित आहे का सामान्य माणूस किती वेदना सहन करू शकतो? फक्त सत्तेचाळीस डेल युनिट इतक्याच वेदना सामान्य माणूस सहन करू शकतो. पण ज्यावेळेस एक स्त्री एका बाळाला जन्म देत असते, तिला होणाऱ्या वेदना ह्या सत्तावन्न डेल युनिट इतक्या असतात. म्हणजे सामान्य सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन एका बाळाला जन्म देणारी स्त्री असते आणि ती स्त्री आपल्यामध्ये बसलेली आहे. लक्षात ठेवा, तुमच्या गावात स्मशानभूमी असेल, चिता पेटते, अख्खा माणूस जळतो, काय जळत नाही त्याच्यावर? शेवटी फक्त माणसाची हाडं, माणसाच्या अस्थी जळत नाहीत. आणि सायन्स सांगतं, विज्ञान सांगतं, माणसाच्या हाडांची निर्मिती कशी होते. आईच्या गर्भात बाळ असताना आईच्या दुधापासनं बाळाच्या हाडांची निर्मिती होत असते. म्हणजे ती चिता सुद्धा म्हणत असेल, अरे छोटी मोठी प्रत्येक गोष्ट जाळण्याची ताकद माझ्यात आहे, पण आईचं दूध जाळण्याची ताकद अजूनपर्यंत माझ्यात आली नाही. ती स्त्री असते आणि ही स्त्री आपल्यामध्ये बसलेली आहे. मला प्रचंड आनंद आहे. भोंग आवाज. आणि दुसऱ्या अजून एका गोष्टीचा मला अभिमान आहे की एक स्त्री विधान परिषदेवर निवडून गेलेली आहे आणि याआधी तुमच्या जिल्ह्याची खासदार राहिलेली आहे. ही सुद्धा फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे बरं का. महिलांनी काय केलं पाहिजे, बरोबर का? मी पक्षाचा कुठला सपोर्टर नाही, ताईच्याही पक्षाचा मी सपोर्टर नाही. मी माझ्या मित्रासाठी इथं आलेलो आहे, बरोबर आहे. माझा कुठलाच पक्ष नाही. मी जिथं जाईल तिथं सांगत असतो, कुठलाच नाही. माझा पक्ष एकच फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याच्या पलीकडे माझा कोणता पक्ष नाही. या लोकांना वाचतो, या लोकांकडनं जे मी शिकलो, रोज शब्दांचीच झोळी वैखरीची मांदी आळी, गोंदल्या जन्म कविते मी तुला माझ्या कपाळी, घोर पळतग मग लिहाया गर्भ कवितेचा मिळाला, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी. या वैखरीच्या पांडुरंगाच्या पायावर माझ्या या शब्दांचे हार अर्पण करणारा मी एक छोटासा विठ्ठलाचा साहित्य पंढरीचा वारकरी आहे आणि त्याला ऐकायला तुम्ही इथं आलेला आहात, त्याबद्दल मनपूर्वक तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय वाजलाय वा. या कवितेमध्ये शेवटचा मुद्दा सांगतो आणि कवितेकडे वळतो परत. या कवितेमध्ये प्रत्येक धर्मावर एक कडवा आहे बरं का. ही व्हायरल झाली, त्या माणसानं कविता जी व्हायरल केली, पत्रकारांना दोनच कडवे व्हायरल केले म्हणून ती कॉन्ट्रोवर्शियल झाली होती, पण नंतर ती कविता अख्खी व्हायरल झाली. प्रत्येक धर्मावर एक कडवा आहे, तुम्हाला लक्षात येईल. आणि धर्मावर पण नाही, त्या धर्मात जी काड्या करणारी लोक असतात त्यांनाच फक्त माझी कविता लागणार आहे. तुम्ही कान देऊन फक्त मनाचे कान करून ऐका. मी आतड्यांपासून लिहिलेली आहे, तुम्ही मनापासून ती कविता ऐका. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, पोटा पाण्याची सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. थांब रे, काय झालं? जय श्रीराम. थांब, काय करतोय तू? सुशिक्षित बेरोजगार आहे. बाप काय करतो तू? बिगारी काम करतो. अबे मग घरी जाय, काम कर, मायबापाचे स्वप्न पूर्ण कर. हे नेते कधी कोणाचे झाले कडे? हा, माझ्या गावात एका आजोबानं मला प्रश्न विचारला होता, काका मी त्याचं उत्तर देऊ शकलो नाही. मला आबा काय म्हटले, एक म्हटले का रे म्हणे, प्राणप्रतिष्ठा जी झाली म्हणे अयोध्येले, ते रामनवमीच्या दिवशी काऊन नाही केली? माझ्याकडे त्याचं उत्तर नव्हतं दादा, खरंच नव्हतं माझ्याकडे उत्तर. पोटा पाण्याची सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम, घरी सीतेला उपवास माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? कोणत्या एका धर्मावर टीका करणं म्हणजे पाखंड आहे. सगळे धर्म चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखा आहे. मुसलमान या शब्दाचा अर्थ काय आहे माहित आहे का तुम्हाला? मुसल्लसे इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. पण कळतात का धर्म धर्मवाल्यांना? जिहाद शब्दाचा अर्थ माहित आहे का तुम्हाला काय आहे? तुम्ही आता सापडले म्हणून सांगतो तुम्हाला. धर्म की रक्षा करने के लिए तलवार लेके काटते छुटो जन्नत मिलेगी. सांगितलं काय जातं? धर्म बढ़ाने के लिए तलवार लेके चलो जन्नत मिलेगी. झाला की नाही आतंकवादी? वाचलेला आहे का? सलाम वालेकुम वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो हे सांगणारा धर्म कधीही आतंकवाद निर्माण करू शकत नाही. परंतु मध्ये जे असतात का नाही दलाल, ते लोक आतंकवाद निर्माण करतात. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो. आपलं थेट काम असता. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला नरहतला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी आणि तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. हा मंत्र देताना बाबासाहेबांनी सगळ्यात आधी शब्द वापरलाय शिका. तुम्हाला पुणे माहित आहे ना? पुणे तिथं स्वारगेट आहे, तीन किलोमीटर लांब आहे.
स्वारगेटपासनं सावित्रीबाई फुले वसाहत, तिथं नकुसाबाई लोखंडे नावाच्या समाजसेविका आहेत. मला म्हटल्या, अनंता, बोटावर मोजण्या एवढी पोरं आमच्याकडे ग्रॅज्युएशन झालेली आहेत. म्हटलं किती वाईट वाटलं असेल मला. मी ज्या माणसाला मानतो आहो, ज्यांचं आयुष्य वाचनात गेलं, पुस्तकांच्या सानिध्यात गेलं, मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जागं करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. म्हणजे बाबासाहेब जर आम्हाला कळले असतील, कळले का बाबासाहेब? पुढच्या कळव्यात आहे ते, आम्ही भीमाची लेकरं तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपले गेलो विसरून आंबेडकर, आम्ही आरक्षण उराशी जपले गेलो विसरून बॅरिस्टर, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. ही रकुनी सगळे एकाच माळी जेवणी. हे पक्षप्रमुख माझा, याचे विचार माझे विचार झंडूबाम आहे तो, आपला कोणी नाही. मी महाराष्ट्रभर फिरून राहिलो बरं. या पक्षात याची पोरगी त्याला दिलेली आहे, त्याचा तो जावई आहे, एकमेकाचे नातेवाईक आहेत हे. एकाच टेबलावर बसतात संध्याकाळी जेवायला. सगळेच नेते पेतात असं नाही. काही काही ठिकाणी तर कार्यक्रम झाल्यावर मलेच विचारतात लोक, दादा तुमची बसायची व्यवस्था कुठं करायची? अरे म्हटलं का मॅड झाले का? शिवाजी महाराज बाबासाहेब सांगणारा माणूस आहे मी. नाही म्हणे तुमचे डोळे बघून असं वाटते अट्टल पेणार आहे आज. डोळे तसे वाटतात का सुनील भाऊ? माय खरं सांगा बरं, वाटतही असतील. प्रवास आहे, दररोज कार्यक्रम असते, महाराष्ट्रभर फिरणं असते, दहा दहा पंधरा पंधरा हजार किलोमीटर होतात डोळे तसे. नाही म्हणे नशा कशाची आहे म्हणे, सांगा नशा. म्हटलं अबे शराब पीने वालो, सिगरेट पीने वालो, नशा करो, लेकिन नशा ऐसी करो कुछ देर तक टिक सके, यूं नहीं कि रात को पी सुबह को उतर जाएगी. मेरे वतन से दिल लगा के देख, जिंदगी नशे में गुजर जाएगी. अबे आमचे आदर्श झंडूबाम आदर्श नाहीत आमच्या. आमच्या डीपीला कोण्या नेत्याचा फोटो नसतो. ज्या ज्या पोराच्या मोबाईलला मला राजकीय नेत्याचा फोटो दिसतो की नाही, त्याला मी सांगत असतो, अबे तुझा बाप मेला का रे?
हा, बाप मेला का माय मेली? अरे बापाचा फोटो देव बाबा, आईचा फोटो ठेव, आहे की नाही? भगतसिंगाचा फोटो ठेव, शिवाजी महाराज, बाबासाहेब ही लोक आहेत राजे हो, या लोकांचा फोटो ठेवा ना. कोण्या नेत्याचा काय फोटो ठेवता? तो कोण्या पक्षात काही जाईन सांगता येत नाही. त्याचा फोटो ठेवता का मोबाईलला तुम्ही? नाही हो दादा, मी सरळ बोलणारा माणूस आहे बरं का. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. भगतसिंगांना विचारलं, तुम्हारे दिल में कभी शादी का, लड़की का ख्याल नहीं आता? त्यावेळेस भगतसिंगांनी जेल डायरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे बरं का, मेरे दिल में कभी वो ख्याल आता नहीं है, मैं सोचता हूँ आजादी के बारे में, मैं लिखता हूँ आजादी के बारे में, मैं बोलता हूँ आजादी के बारे में, आजादी के सिवा मैं कुछ सोच नहीं सकता. मेरे जज्बातों से, मेरे ख्यालों से कुछ इस कदर वाकिफ है मेरी कलम भी, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है. हे म्हणणाऱ्या भगतसिंगाच्या देशातले आम्ही लोक आहोत, लक्षात ठेवा. नेता रयतेचा नाही र कुणी. एका ठिकाणी कार्यक्रम झाला माझा, आमदाराचा कार्यक्रम होता. कार्यक्रम झाल्यावर त्या आमदारांना आम्ही बसलो. कार्यकर्ते असतील ना इकडे, कार्यकर्त्यांना कान देऊन ऐकण्याची गरज आहे. मी तुमचा लहान भाऊ आहे, मला ज्ञान नाही आहे राजकारणातलं, मला खूप कमी ज्ञान आहे. पण कार्यकर्त्याला असं वाटत असतं पक्ष मायाच खांद्यावर आहे. त्याला सकाळी कळतं की आपला नेता आपल्या पक्षातच नाही. त्या आमदारानं चहा घेताना मला ओळख दिली करून, एक पोरगा आला ना चहा घेऊन, त्याला त्याची ओळख दिली करून म्हटला, दादा, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे म्हणे, वाघ आहे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आलेला होता. चहा आणि टोस्ट आणायला सांगितली परत त्याला. परत गेला डरकाळी फोडून आणि टोस्ट घेऊन आला तो वाघ. वाघ आहे म्हणे आमचा. पण तो गेल्यावर मग घेऊ म्हणे, पैशाची जुळवा जुळव लय गरजेची असते म्हणे अनंता भाऊ, हे असे पाळून ठेवायला लागतात जवळ. खोटं बोलणारा माणूस आहो का? तुकोबा कबीराचा वंशज आहे दादा, खोटं बोलणार नाही. हा फक्त त्याचं नाव सांगत नाही, नाही तर त्याचं अवघड आहे येत्या विधानसभेत.